नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहतात Dargalkar Media Network. मित्रांनो, amitshah मुंबईत आहेत आणि त्यांनी एक विधान केलेलं आहे, त्याच्यावरनं मीडियामध्ये जबरदस्त हलचल आहे, सगळ्या ठिकाणी ही न्यूज येते आहे. काय म्हणलेत amitshah? तर amitshah असं म्हणत आहेत की त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधताना हे म्हटलेलं आहे. ते असं म्हणतात की दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता जी आहे ती निश्चित येणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आता त्यांचे स्वतःचे सर्वे होत असतात आणि amitshah तसे बऱ्यापैकी अपडेट असतात सगळ्या बाबतीमध्ये, त्याच्यामुळे त्यांना कॉन्फिडन्स असू शकतो या बाबतीमध्ये. त्याच्यानंतर त्यांनी असं विधान केलं की दोन हजार एकोणतीसची जी निवडणूक होईल महाराष्ट्रामध्ये विधानसभेची, त्याच्यामध्ये मात्र भारतीय जनता पक्ष आपल्या बळावरती सत्ता स्थापन करेल. आणि हे जे विधान आहे अमित शहांचं, यांनी जबरदस्त खळबळ माजलेली आहे. याचं कारण की त्यांनी इंडिकेट केलेलं आहे, सूचित केलेलं आहे की दोन हजार एकोणतीसमध्ये ना अजितदादा आमच्याबरोबर असतील ना एकनाथ शिंदे आमच्याबरोबर असतील. कारण जर तुमच्या स्वतःच्या बळावरती सत्ता आणायची असेल तर मग ही मंडळी तुमच्यावर नसणार ना. दोन हजार चोवीसमध्ये मात्र ही मंडळी त्यांच्याबरोबर आहेत. अजितदादांबरोबर मी बोलणार नाही, कारण भारतीय जनता पक्षाच्या अगदी खालच्या स्तरापर्यंत जो कार्यकर्ता आहे तो त्यांच्याशी युती करण्याच्या विरोधात होता. पण amitshah असतील किंवा मोदी साहेब असतील, फडणवीस असतील, या सगळ्यांनी हे ठरवलं की त्यांच्याबरोबर जायचं आणि त्याची फळं त्यांना भोगायला लागणार आहे. त्याच्यानंतर प्रश्न आला एकनाथ शिंदेचा. तर एकनाथ शिंदेना घेतल्यानंतर असं फार उत्साह होता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा. फडणवीसांना मुख्यमंत्रीपद नाही मिळालं तरी हा उत्साह होता की चला एक असा मराठा समाजातला माणूस पुढे आणण्यात आलेला आहे, जो आपल्या पक्षाचा नसेल पण त्याची जी काही छबी आहे ती थोडीफार स्वच्छ आहे. पण गेल्या काही महिन्यांमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, बुरखा वाटपाचं एक प्रकरण झालं मुंबईमध्ये, त्याच्यानंतर रामदासभाई कदमानी काही स्टेटमेंट केली, त्याच्यावरनं थोडीशी कुरबुर झाली शिंदे सेना आणि भाजपमध्ये. आणि कुठेतरी आता भाजपच्या नेतृत्वाला सुद्धा पटतंय, जे त्यांच्या कार्यकर्त्यांना ऑलरेडी पटलेलं आहे की आपल्याला कोणाबरोबर जायची गरज नाही आहे, आपण स्वतंत्र स्वबळावरती निवडणूक लढवून जिंकू शकतो. पण ते आता शक्य नाही, कारण दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही परिस्थिती अशी आहे की निवडणुका कधीही लागतील, अशावेळी अजितदादा आणि शिंदेना सोडणं शक्य नाही हे आपण समजू शकतो.
पण तरी amitshah म्हणत आहेत नाराजी असताना कार्यकर्त्यांमध्ये की आम्ही जिंकणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. असू शकेल त्यांचे सोर्सेस तसं सांगत असतील. मला मित्रांनो तुमच्याशी जे चर्चा करायची ती दोन हजार एकोणतीसच्या बाबतीमध्ये त्यांनी जी विधान केलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की काळ्या दगडावरची रेघ जी आहे ती दोन हजार एकोणतीसमध्ये निश्चित प्रत्यक्षात येईल. दोन हजार चोवीसचं मी काय भाकीत करणार नाही, पण दोन हजार एकोणतीसमध्ये amitshahजी म्हणतात तसं निश्चित होईल. भारतीय जनता पक्षाची जी सत्ता आहे ती स्वबळावरती येऊ शकेल. पण त्याच्याकरता भारतीय जनता पक्षाला मला असं वाटते की हे अध्याहृतच आहे की त्यावेळी शिंदे आणि अजितदादा यांना त्यांना बरोबर घ्यायचं नाही दोन हजार एकोणतीसला, कारण स्वबळावरती यायचं आहे. पण त्याचबरोबर एक गोष्ट मात्र भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने लक्षात घ्यावी की भारतीय जनता पक्षाची जी काही अवस्था आता आहे, म्हणजे लोकांना असं वाटतं की दोन हजार चोवीसला सुद्धा ते निवडून येणार नाहीत, युती निवडून येणार नाही, असं जे वाटतंय याचं कारण असं की भारतीय जनता पक्ष जो आहे तो आपलं जे मुख्य जे त्यांचं उद्दिष्ट आहे की हिंदूंकरता जन्म घेतलेली अशी ही पार्टी आहे, हिंदूंच्या हिताकरता जन्म घेतलेली ही पार्टी आहे, ह्या पार्टीची स्थापना झालेली आहे, त्याच्यापासून भारतीय जनता पक्ष कुठेतरी भरकटला आहे हे त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि सामान्य जनतेलाही असंच वाटतं आहे. कारण आता जे काही प्रश्न येत आहेत आणि सर्व जगात आपण बघतोय, इस्रायलपासून सगळीकडे आणि अमेरिका ज्या रीतीने डीप स्टेट आपल्या विरुद्ध काम करत आहे, मोदींच्या विरुद्ध वगैरे वगैरे जर तुम्ही पाहिलं तर कुठेतरी हा हिंदू समाज जो आहे जो आहे जो भारतीय जनता पक्षाचा प्रामुख्याने मतदार आहे त्याला जोरदारपणे एकटवणं हे जर भारतीय जनता पक्षाने ओळखून आपलं जे सामर्थ्यचं जे स्थान आहे ते ओळखून जर त्या दृष्टीने पावलं टाकली तर निश्चितपणे amitshah म्हणतात तसं दोन हजार एकोणतीसला स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये त्यांची सत्ता येऊ शकते. याच्यापुढे त्यांनी मग शिंदेची सेना असेल, उद्धव ठाकरेंची सेना असेल, अजितदादा असतील, शरद पवार असतील, ह्या सगळ्यांच्या भानगडीत न पडता आपला जो कोर मतदार आहे, जो हिंदुत्ववादी आहे, त्याला काय पाहिजे आहे त्या दृष्टीने जर त्यांनी काम केलं तर निश्चितपणे, आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे असं मी मानतो की दोन हजार एकोणतीसला स्वबळावरती भाजपची सत्ता येऊ शकते. कदाचित amitshahना पण तेच सुचवायचं असेल. बघू मित्रांनो, जी मोठी राजकीय मंडळी असतात ती सहसा सगळ्या गोष्टी उलगडून सांगत नाही, पण जे मला वाटलं ते मी तुमच्यासमोर मांडतो आहे. बघूया, ह्या गोष्टी हळूहळू पुढे येतीलच, तेव्हा आपण बोलू. आता इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.